हॅलो, ऑनलाईन आवाज येतो का जर सांगा कमेंट करून. चला बघा, आपल्याला अंदाजे किंमत काढणे बघायचं. मगाशी आपण सुरुवात केलेली, हा बोडमासचा नियम आपण बघितलेला. त्यानंतर आता आपण सुरुवात करतोय तो म्हणजे कुठली? अंदाजे किंमत काढणे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बोडमासचा नियम वापरायचा आहे. यालाच काय म्हणलं जातं? Find the approximate value. हा IBPS चा फेमस क्वेश्चन आहे. त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू विचारलं जाते. आता अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो अंदाजे मूल्य काढा किंवा अंदाजे किंमत काढा. आता अंदाजे किंमत मध्ये यामध्ये मगाशी आपण बेसिक समजले, समजून घेतले. आता त्यासाठी आपल्याला पहिलाच प्रश्न आपण घेऊया आणि याचं उत्तर कसं काढायचं हे थोडं चेक करूया. हा सगळ्यात सोपा टॉपिक आहे, 2 मार्काला परीक्षेला विचारला जातोय. आता या ठिकाणी बघा, आपल्याला किंमत काय दिली, त्याच्या अगोदर प्रश्न काय सांगितला, इन्स्ट्रक्शन काय आहे ते फार महत्वाचं आहे. बघा, खालील प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अंदाजे मूल्य यायला हवे? तुम्ही अचूक मूल्य काढण्याची अपेक्षित नाही. अचूक म्हणजे काय? अचूकचा अर्थ काय होतो? बरोबर, म्हणजे बरोबर मूल्य काढायची तर गरज आहे का? नाहीये. तिथं फक्त काय करायचं आहे? अंदाजे मूल्य, त्यालाच काय म्हटलं जातं? Approximate value. आता हे समजून घ्या. आता काही जण काय करतात, बरेच जण इन्स्ट्रक्शन वाचत नाही, इन्स्ट्रक्शन ड्रॉप करतात आणि डायरेक्ट कुठे येतात? या प्रश्नाकडे. आता या प्रश्नाकडे आल्यामुळे काय होणार आहे, गोंधळ काय होणार आहे? बा प्रश्न काय, 31 भागिले काय दिला, 31 भागिले 3 गुणिले 15. आता हे आपल्याला माहित आहे की हे समोरासमोर दिसलं की आपण लगेच म्हणतो की बोडमास नियम आला. मग बोडमास नियम काय सांगतो? Bracket of division, multiplication, addition and subtraction. या पद्धतीने लगेच आपण क्रिया करायला सुरुवात करतो, पण ती करायची नाही, कारण आपल्याला काय दिलंय इन्स्ट्रक्शन मध्ये, बोडमासच्या नियमानुसार काढायचं नाही. बोडमासच्या नियमाने ज्या वेळेला तुम्ही उत्तर काढताना त्यावेळेला ती अंतिम व्हॅल्यू असते, फायनल व्हॅल्यू. हा, म्हणजे ज्याचं उत्तर काय असणार आहे, फिक्स असणार आहे, जे की बदलणार नाही. इथं फिक्स व्हॅल्यू नाही काढायची आपल्याला, इथं काय करायचंय, अंदाजे. हा, मग अंदाजे काढायला काय करायचं, आता हे जे 30 आहे, आता जर समजून घ्या बोडमासच्या नियमाने जर हे उत्तर काढलं तर किती येतंय, 31 भागिले 3 गुणिले 15. आता हेच असं लिहिलं जाऊ शकतं का, 31 भागिले 3 गुणिले 15 लिहिलं जाऊ शकतं का नाही? आडवी भाषा आहे ती उभी केली, मग आता काय येणार, 3 एके 3, 3 पाची 15, 31 गुणिले 5, 5 एके 5, 5 त्रिक 15.
155 आलं. म्हणजे उत्तर आपलं किती येते? 155 येते. पण ही कसली व्हॅल्यू आहे? अंतिम. आता 155 कदाचित ऑप्शन मध्ये नसतेच, कारण प्रश्नामध्ये त्यांनी एक्झॅक्टली व्हॅल्यू आपल्याला विचारलेली नाही. आपल्याला व्हॅल्यू कुठली विचारला? अप्रॉक्सिमेट, अंदाजे व्हॅल्यू, म्हणजे 155च्या जवळपास. मग ती 155 प्लस पण होईल किंवा 155 मायनस पण होईल. मग आता इथं काय करायचं? दिलेली ही माहिती आहे, या 31 ला कन्वर्ट करायचं 30 मध्ये. या 31 ला काय केलं? कन्वर्ट केलं 30 मध्ये. आता भागिले हे 3 गुणिले हे 15. आता मला सांगा, 31 ला 3 न भागता येत नव्हतं, आता 30 ला 3 न भागा येते की नाही? मग बघा किती आले? 10 गुणिले 15, 15 10 150. उत्तर आलं तुमचं 150. आता ऑप्शन कडे या. ऑप्शन मध्ये तुम्हाला काय माहिती दिली बा? पहिले ऑप्शन काय आहे? पहिला ऑप्शन आहे तुमचा 150. बघा 150, दुसरा आहे 160, तिसरा आला 180 आणि चौथा आला 140. मग आपले योग्य उत्तर काय येते? 150. ऍक्च्युली याचं रिअल आन्सर काय आहे? 155. पण आपल्याला विचारलंय का 155? नाही विचारले. मग काय वेळेला आपण काय होतो, 155 उत्तर काढतो, कारण ही इन्स्ट्रक्शन आपण वाचलेली नसते. आणि मग ऑप्शन मध्ये आल्यानंतर आपल्याला वाटतं की अरे 155 उत्तर नाही, मग 155च्या जवळ काय आहे? 160 आहे. मग आपण 160 ला गोल मारतो किंवा परत पडताळा घेतो, दुसऱ्यांदा हा प्रश्न सोडवतो, त्याला सुद्धा उत्तर किती येणार? 155 येणार. कारण तुम्ही सोडवलेलं उत्तर काय होतं या ठिकाणी? बरोबर होतं. फक्त तुम्हाला Approximate Value विचारलेली, हे फक्त तुम्ही प्रश्न नीट न वाचल्यामुळे तुमच्या लक्षात आलं नाही, म्हणून समजून घ्या. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूला काय करायचं? कुठेतरी व्हॅल्यू वाढवायची असते, कुठेतरी व्हॅल्यू कमी करायची असते. प्रत्येक ठिकाणी वाढतच नाही. एका पदामध्ये वाढली तर दुसऱ्या पदामध्ये ती काय करायची? कमी करायची. नाहीतर दोन्हीकडे जर वाढवत गेला तर उत्तर तुमचं काय होणार? वाढत जाणार. त्यामुळे बॅलन्स आन्सर काढावं लागेल. आता यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी दिलाय बघा. 2, निर्देश खालील प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अंदाजे मूल्य यायला हवे? तुम्ही मूल्य अचूक काढण्याची गरज नाहीये. बघा 4 गुणिले 12 अधिक 599. काय येईल आता बघा, 12 चौक सगळ्यांना येते, 12 चौक 48, पण 48 ऍड करायला अवघड अडचणीच आहे ना. मग 48च्या ऐवजी मी इथं काय करायचं? 50 करायचं. किती वाढवलं? 2 वाढवले. हे आपल्याला मनात असते किती वाढले ते. आता 599 मध्ये जर 48 जर ऍड करायचं म्हटलं तर आपल्याला काय करावं लागेल? तोंडी येणार नाही ना. मग आपण काय करतो, 599 अधिक 48 हे लिहित बसणार, 9 8 7, आजच्याला गेले 1, परत 14, हा 4, अच्छा ले 600 किती आले? 47 आले. पण तसं उत्तर काढून ऑप्शन मध्ये कुठं आहे का? नाही. मग काय करायचं? अप्रॉक्सिमेट 12 चोक 48, 48चं काय केलं मी? 50 केलं. ह्या 599 मध्ये मी काय केलं? अजून एक ऍड केलं. किती केलं? 600 केलं. आता मला सांगा 600 अधिक 650 किती? 600 अधिक 50 बरोबर किती आले? 650. म्हणजेच तुमचं उत्तर काय? ऑप्शन नंबर 3 आहे. हा, आता 650 मध्ये किती ऍड केले फक्त आपण? 3 ज्यादा वाढवले ना, चालू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, कारण अप्रॉक्सिमेट इथे काय करायचं आपल्याला? व्हॅल्यू काढायची. हा, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. आता या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे, 1562 भागिले 0.24 गुणिले 356 याचं उत्तर तुम्ही काढा बरोबर. काय उत्तर येते कमेंट करा. चला ऑनलाईन वाले या प्रश्नाचं उत्तर काय येते कमेंट करा आणि ऑफलाईन जे बॅचला आहेत त्यांनी उत्तर काढा आणि सांगा मला काय उत्तर येते. जे ऑनलाईन आहेत त्यांनी व्हिडिओची लिंक थोडी शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट व्हिडिओची लिंक शेअर करा जरा. चला काय उत्तर येते बघा जरा. काय येते? येत नाही. अप्रॉक्सिमेट कुठं करायचं ते लक्षात आलं पाहिजे, कुठं वाढवायचं कुठं कमी करायचं. काय येते उत्तर? निर्देश खालील प्रश्नामध्ये अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू काढायचे. हा प्रश्न आपल्याला समोर आहे, 1562 भागिले 0.24 गुणिले 356 किती येते उत्तर? हा आले का? किती जणांचं आले? कोणाचंच नाही यायला लागले. कुठं स्टँडवर थांबले का? 18. आता याचं उत्तर आले 18. काय केलं सर सांगा? 1562 ला काय केलं सर?
अगोदर 356 ला 24 ला गुणलं.
हा बरं ठीक आहे, गुणाकार केला.
हा, त्याला देणाऱ्या उत्तराला दोन दशांश अगोदर
दोन दशांश तिकडे दिले.
85.44, 85 घेतलं, त्यानं भाग लावून 15.
हा, आता 1562 ला Approximate Value मध्ये किती करता येईल सांगा.
1560.
हा, आता इथं जे दिलंय ना ते काय केलंय, हे अगोदर क्रिया केली. हा, आता ही क्रिया केल्यानंतर इथे किती 85.44 म्हणजे समथिंग किती 85. मग आता या संख्येला 1562 ला 85 न भागलं तर उत्तर तुमचं किती येतंय बघा, 18 पॉईंट समथिंग काहीतरी येते. म्हणजेच उत्तर तुमचं किती आहे 18. कारण विचार करा नाही, 24 आहे, 18 आहे, 12 आहे, 28 आहे. जवळचा ऑप्शन कुठलाच नाही ना. 18च्या बरोबर 19 कुठं दिलाय का, 17 दिलाय का, ते देतच नाहीत. का? कारण त्यांनाही माहित आहे अंदाजे किंमत काढायची, त्यामुळे ते त्या ऑप्शनच्या जवळपासच कुठेतरी संख्या असते. त्यात एक 2-4 अंकांचा फरक पडतो पुढं आणि माग. त्यामुळे देताना 24 दिल्या, 18 नंतर 6चा डिफरन्स दिलाय 12 मध्ये, 18 नंतर 6चा प्लस डिफरन्स दिलाय, म्हणजे 3-4 संख्येचा फरक पडू शकतो अंकांचा, तेवढा त्यांना चालू शकतोय. म्हणूनच त्याला म्हटले Approximate Value. आता हा पहिली स्टेप केलेली. आता ही स्टेप कशी केली तुम्ही, आता ही तुम्हाला करता आली पाहिजे. 356 गुणिले किती 24 घ्या. आता हा गुणाकार किती येतोय
8500.
8544, 8544 आले. पण दशांश तर किती आहे, 2 घर आहे ना, त्यामुळे 44 2 घर सोडली, 85.44 आले. म्हणजेच किती Approximate Value आपली 85. मग आता या संख्येला 85 ने आपण काय केलं, डिवाइड केलं. आता 85 ने डिवाइड होतंय का नाही, मग इथं काय करा, याला 0 करा. आता 5 न भाग जातो बघ, बा 5 एके 5 राहिले किती 3, 5 सत्ते 35. आता परत बा 5 त्रिक 15, 5 एके 5 राहिले किती 1, 5 दोन्ही 10. आता 17 ने 312 ला भाग घाला, 17 एके 17, 17 एके 17, 31 मधून 17 गेले, किती राहिले 14, 14च्या पुढं 2 आहे म्हणजे 142. आता 17 किती, हा आता ऑप्शन मधून चला, 17 दोन्ही गेले तर 34 नाही येत, 17 आठे गेले तर किती येते, 17 आठे 17 आठे 136. आता तुमचे 142 होतं ना, 142 वजा 136 किती राहिले? 6 राहिले ना. मग 6 राहिले तर पुढचं काय गरज नाही आपल्याला, कारण म्हणूनच यांनी डिफरन्स 6चा दिलाय ऑप्शन मध्ये. हा, मग याचं उत्तर किती येतंय? 18. कारण Approximate Value point मध्ये उत्तर काढायची गरज होती का? नाही. पॉईंट मध्ये कधी काढायचं? जर फायनल व्हॅल्यू जर तुम्हाला विचारले असेल तर. थोडेसे प्रश्न सोडवा, तुमच्या लक्षात येतं. आता इथं फक्त एकच आहे, प्रश्न सोपा आहे, कॅल्क्युलेशन आपल्याला आली पाहिजे. हा, आणि कुणाला कुठं कमी करायचं कुठं वाढवायचं हे थोडंसं लक्षात घेणं गरजेचं आहे. हा सोडवा. 21 अधिक 63, याचं उत्तर काय येते? 21 अधिक 63 भागिले 17, बरोबर. काय येणार?
17 चौक 68. 17 चौक 68 आणि
17 चौक 68. कुठं आहे 17 चौक?
63च्या ठिकाणी.
आता इथं बघा, आपल्याला 17 न भागायचं इथं, बरोबर का? मग 17च्या पाड्यात 63च्या जवळची संख्या कोण आहे? 17 दोन्ही 34, 17 त्रिक 51. आता 51 आणि 63 मध्ये भरपूर फरक पडतोय. कितीचा? 12चा फरक आहे. मग आपण किती गेलं? 17 चोक, 17 चोक किती? 68. मग आता विचार करा, इथं आपण 68 असं गृहीत धरलं तर कितीचा फरक पडतोय? 5चा फरक पडतोय ना, तेवढा चालतोय. मग आता 17 चोक झाले म्हणजे हे 21 अधिक हे किती आले उत्तर आपलं? 4. 21 आणि 4 25. दिलेला ऑप्शन इथं आहे, ऑप्शन नंबर 4. फक्त हे पुढे घ्यायचं का मागे घ्यायचं? आता काही जण काय करतील, 17 त्रिक करतील. मग 17 त्रिक केले तर डिफरन्स जास्त राहतोय त्यात. हा, मग काय होणार? 21 आणि इथं किती आले? 3. 21 आणि 3 किती होणार? 24. तरी बी ऑप्शन 25च जवळ आहे Approximate Value मध्ये. हा, कारण इथं ऑप्शन देतानाच तुम्हाला डिफरन्स आहे ना जास्त देतात. पुढचा घ्या, हा सोडवा आता. हा, 8.1/6, हा 4.1/6 वजा 2.1/6 किती येतोय? हा किती येते?
किती आला? 61.6. आता या ठिकाणी काय करायचंय, कसं उत्तर काढायचे?
पूर्णांकातून रूपांतर केलं.
पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकात घ्यावं लागेल, कारण ऑप्शन अपूर्णांकात आहे. मग आता काय करणार? असं होऊ शकत होतं का? 8 अधिक 4 12च्या 12तनं 2 गेले 10, 10.1 6 होऊ शकतंय का? तसंच केलंय. हा, बागी छेद समान आहेत ना, 6 6. मग काय करा, जे पूर्णांक दिले त्या पूर्णांकाची बेरीजच करा, वजाबाकी करा. मग 8 अधिक 4 12, 12 हे 2 पूर्णांक मायनस केले म्हणजे किती आले? 10.1/6. 10.1/6 म्हणजेच काय? 60 61 छेद झालं होतं. ऑप्शन नंबर 3. हा, छेद समान नसल्यानंतर छेद समान करायचे, पण इथे छेद समान कशाला करत बसायचं? सरळ हा गुणाकार असतोय ना इथं. हा, 8 संग 48 अधिक 1 49 छेद 6 आले, अधिक 6 चौक 24 अधिक 1 25 छेद 6 आले, अधिक सॉरी वजा किती येणार?
13, 13,
6 दोन्ही 12, 12 आणि 1 13 छेद 6 आले. आता छेद समान आहेत, मग आता याची वजा बाकी, याची बेरीज करा, किती आली? छेद तर 6 येणार आहे इथं. आता याची वजाबाकी किती आली? 49 वजा 25, हा बेरीज 74 वजा 13. तेच तुम्हाला पूर्णांक दिले ते पहिले बेरीज करा ना, 8 आणि 4. तुम्ही त्याला पूर्णांक युक्ताला परत अपूर्णांकात रूपांतरित केले आणि एवढं मोठं वाढवून उत्तर काढ. अप्रॉक्सिमेटचा अर्थ समजून घ्या की तुम्ही सपोज करायचे आहेत काही गोष्टी की हे असं होऊ शकतंय. हा, आणि इथं तेच आहे, 8 4 12, 12 2 गेले 10, 10.1 छेद 6, कारण 1 छेद 6 1 छेद 6 काय आहे तिन्ही ठिकाणी कॉमन आहे. त्यामुळे याचं पूर्णांक, याचं उत्तर असं पण असू शकत होतं 10.1 छेद 6, हे पण त्याचं उत्तर आहे, कारण इथं देताना दिलाय 8.1 छेद 6 आणि 11.1 छेद 6, मग हे पण उत्तर येऊ शकत होतं, पण हे नाही तर मग उत्तर काय येणार तुमचं? हा, आता हे आल्यानंतर ह्याच्यात जाऊ नका, हे नाही येणार, तुमचं उत्तर हेच यायला पाहिजे, कारण तुम्हाला फायनल व्हॅल्यू दिलेच. या नेक्स्ट क्वेश्चन.
कुठला झालेला आहे काय? 18 मागाशी उत्तर आलं. या 7 नंबरचा प्रश्न सोडवा. चला ऑनलाईन वाल्याने पण प्रश्नाचं उत्तर कमेंट करा पटपट. जे विद्यार्थी चॅनेलला नवीन आहे चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लिंक शेअर करा आणि कमेंट करा पटपट. काय ते उत्तर? पाऊस जोरात आला. किती ते उत्तर? यासाठी गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी बेसिक क्रिया करायला आल्या पाहिजेत पटपट. किती येते? 245. मला कारण नुसता 45 तर ऑप्शन नाही. काय येते उत्तर? समज सर काय आलं उत्तर? लयच मोठं येते परीक्षेला, लयच मोठं येते असलं. आपण शिक्षक होणार आहे म्हणलं तर मोठेच प्रश्न सोडवायला लागणार आपल्याला. चला प्रश्न सोपा आहे, फक्त तुम्हाला व्हॅल्यू निश्चित करता आले पाहिजे, ठरवता आलं पाहिजे की कुणाला कमी करता येते, कुणाला जादा करता येते. थोडस ते समजून घेतलं ना की बाबा कुणाला कमी करता येऊ शकतं, कुणाला वाढवता येते, तर मग भागाकार सोपा. आपल्या टप्प्यात आणून भागाकार करा, गुणाकार करा. मग आपल्या टप्प्यात कधी येतो? 5च्या पटीत 10च्या पटीत आलं, बरोबर का? मग त्याला ते आणा त्या पद्धतीने, मग तुमचं उत्तर बरोबर आहे. काय ते उत्तर बघा, पटपट कमेंट करा. हा काय ते आले का कुणाचं? बा समोर लक्ष द्या. हा एवढा वेळात पेपर संपेल. ऑप्शन नंबर 2 आहे 245. आता काय केलंय कुणाचं आलंय का नाही? काय केलं सर? 220 225 केलं तर इथे किती येते? 15 येणार आहे. कारण वर्ग आपल्याला माहिती आहे ना, 225 हा वर्ग आहे, 220 हा वर्ग नाही, वर्ग संख्या नाही. मग 225 वर्गमूळ किती आलं आपलं? 15 घेतलं. ठीक आहे, चला म्हणजे इथं तुम्ही संख्या वाढवलेली, बरोबर का? म्हणजे या 15 मध्ये जे उत्तर आले ते वाढवूनच आले, बरोबर? मग एक वाढवून आले तर इकडे कुठं कमी करता येते का?
बरं, गरज नाही. ठीक आहे, चला गुणिले. आता ह्या राहिलेल्या स्टेप यात काय करायचं? हा.